Hey guys, welcome back to my channel. Welcome back to my channel with another new vlog. ही मम्मीचा आवाज आहे.
काय घ्यायचं?
गाईज, पिझ्झा मागवलाय ताईनी. ओ my God, mummy, ताईनी स्पेशल तिच्यासाठी बघ कोणता पिझ्झा मागवलाय. गाईज, ताईचा आणि आमच्यासाठी आहे. लॅपिनोजमधून पिझ्झा ऑर्डर केला आज. लॅपिनोज. आज ताईने ऑर्डर केलाय पिझ्झा. पिझ्झा ऑर्डर केलाय, पिझ्झा. उफ, आत्ता सुरीनी कापला असतं माझा हात, बट ठीक आहे.
घ्यायचं.
आणि ताईने ऑर्डर केलाय पिझ्झा, पिझ्झा, पिझ्झा. हे बघा, चालू पण केलंय लगेच खायला. म्हणजे धीरदमच नाही पोरांनी खावं काय. आता तोंड लपवतीये. हे बघा बाई.
लावून घे.
पप्पा, कोणता पीस पाहिजे तुम्हाला?
कोणता पण दे तुझ्या आवडीचा.
हा देते.
Thank you.
And this is the pizza. हा हा, तिखट आहे ना बरोबर?
टाकत नाही रे.
खाऊन बघ ना. तुला देऊ का यातला?
आणि मी खाल्ली मिरची जी तिखट नाही लागत आहे. आणि ते हॅपी बर्थडे चालू आहे. केकच्या जागी पिझ्झा कापते, बस एवढंच आहे. Me and my darling flying. तर गाईज, वाजले आहेत 5 आणि मी काढते झाडू, कारण मी चालली आहे. ॲक्च्युली आशिषचा कॉल आलेला की रील्स बनवायची आहे, सो येतेस का? तर म्हणून मी चालली आहे रील्स बनवायला. आणि म्हणून मला झाडू बिडू मारून जावं लागणार आहे माझी कामं करून. मला सकाळीच मम्मी बोलत होती तसं तर की तुझे कामं करून कॉलेजला जा, सेकंड लेक्चरला चालली आहे तर. पण मी तर आघाव, मी बोलली मी माझी काल कामं आल्यावर करेन. आता मला सगळं घाईघाईत आटपावं लागतंय, बट ठीक आहे. आता मी तर पिझ्झा खाल्ल्यानंतर झोपून घेतलेलं मस्त, खूप झोप येत होती म्हणून झोपलेली. आणि आता पटकन झाडू वगैरे मारून घेते आणि मग रेडी वगैरे होऊन आपण रील्स काढायला जाऊया. सो गाईज, आम्ही चाललेलो आहे आता आशिषकडे. पहिला तर Ashish, I guess Ashish is late, but me late आहे कारण मी खूप लेट केलं आहे. ट्रायपॉड घ्यायला मी परत वरती गेलेली. So let's go now.
चांगला नाही बाबा.
डायरेक्ट भाई ऑटो घेऊन आलेला आहे आपला.
कांदे चालले ना, जा.
आशिष,
ये पुढे बिल्डिंग ते निघूया डायरेक्ट.
कुठे राहतो तू?
हे आशिष क्या भाव खा रहा है रे?
Building. Hi hi, big fan Riya Kadam.
आगाऊपणा करतोय, डायरेक्ट ऑटो घेऊन आला भाई.
हॅलो आशिष, अरे 20 रुपये पडले रे भावा.
Content going on.
Hero दिख रहा, बाल आ गए.
चल शाणा मन. New one guy,
New character
new character.
Jayesh अँटॉक.
घे, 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 घे. अजून घे.
थांब, बघू दे आपलं कसं काय.
आगाव कुठला.
हा, न्यू कॅरेक्टर हो भाई मैं.
सो गाईज, आशिष नेहमीप्रमाणे लेट आलेला आहे आणि ते आमचं रीलचं कंटेंटचं चालू आहे. अरे
मी काय बोलतोय, hello.
hey guys, welcome back to my channel with another new vlog.
Another new blog.
तर आज आहे सॅटर्डे आणि आज आमच्या कॉलेजमध्ये होतं ओणम सेलिब्रेशन, पण मी काय गेली नाही. सो आज मी घरी आहे. मस्तपैकी बघूया आज काय कसा दिवस जातोय, काय होतंय आज. तर गाईज ॲज युजल सकाळ सकाळी किचनमध्ये मी आली आहे आणि आमच्याकडे बनतंय काहीतरी नाश्ता. नाश्त्यामध्ये मम्मी काहीतरी, अरे मम्मी वाटतं डाळच बनवते डायरेक्ट. आणि आत्ताच दूध गरम केलंय मस्तपैकी, तर दूध आणि बॉर्नविटा पिऊया. हे बघा डाळ शिजवली आहे या कुकरमध्ये, सगळं पाणी पाणी बाहेर आलंय, पण ह्याच्यात दूध आहे, तिकडे चाय आहे, इथे सगळं कटिंग करून ठेवलंय कारण की डाळ बनणार आहे. सो ऐसा आहे गाईज. आणि आमची इथे मशीन होत आली आहे, 3 वर आहे, 3 पे आहे गाईज, 3 वर. तर बघूया आजचा दिवस एकदम बकवास जातोय, चांगला जातोय की बोरिंग जातोय. <laughs> गाईज आमचा सकाळचा नाश्ता बघा, डाळ भात.
जेव्हा आम्ही चपात्या बनवायचो तेव्हा इज्जत अशी झाकायचो.
सकाळ आहे. काय बोल परत बोल.
जेव्हा आम्ही चपात्या करायचो तेव्हा माणूस पाच पाच चपात्या खायचो, आणि आता खाते भैया डाळ भात, खाते भैया डाळ भात.
खातो बाई डाळ भात. ऍक्च्युली हे चालू आहे हिचं, कारण की एक रील फेमस झाली आहे, चांगली रील आहे. सकाळी डाळ भात बनलाय गाईज, कारण की पूर्वाला टिफिनला डाळ भात दिलाय. ती बोलली मला डाळ भात खायचा आहे, मग डाळ भात दिलाय.
पाठव तर मार खाशील.
आणि ते यार काय त्या जेमिनी ट्रेंडचं येड लागलंय ना, आता ही प्रिया तर एक एक व्हिडिओ फोटो बनवते, मम्मीचं चालू आहे माझे पण बनवा, बट ठीक आहे.
सुंदर दे, सुंदर सुंदर बनवून दे. तुला व्हॉट्सअपला पाठवते.
आणि खूप सारं प्रेम द्या गाईज.
मग तेव्हा आम्ही त्यांची इज्जत अशी झाकली होती.
थांब थांब थांब, बोला.
अजून घेणार आहे मी.
सो गाईज, मी आणि पप्पा आम्ही चाललोय बँकमध्ये. थोडंसं चेक पप्पाचा आहे, तो टाकायचा होता म्हणून चाललोय. आणि स्टे कंटिन्यू, व्लॉग बघत राहा. आणि हे बघा ही.
बघते काय करते.
आज मी केस ओपन ठेवलेत कारण असं बांधल्यावर लुक नाही वापरत.
व्यवस्थित ड्रम इथे भरलाय.
हा ना, आमच्या समोर दिसत नसेल एवढं, बट ठीक आहे. गोरी गोरी दिसते मम्मी, गोरीच आहे ती. चलो जाते गाईज. सो आता आम्ही रील्स काढायसाठी आलोय. मी, आशिष, जयेश. राहुल दादाला फोन केलाय पण तो फोन काय एवढा उचलत नाहीये. सो बघूया. आणि माझी जीन्स खराब झाली ही वाली पण आता. तर आता आम्ही दोघांची रील्स काढून झाली. ॲक्च्युली इथे ना वॉशिंग सेंटर आहे म्हणून ते गाड्या धुतायत ना, म्हणून आवाज येत असेल. आणि आम्ही आता ॲक्च्युली दुपारी मी व्लॉग कंटिन्यू नाही केला गाईज, कारण की बँक बंद होत्या. आज सेकंड सॅटर्डे म्हणून जाऊ दे आता. आणि
ना 50K 50K guys, 82 झाले, 1 लाख फिक्स है आता.
guys बघू
82.
आपली ना
अबे ब्लैक करूंगा ना भाई, ऐसा क्यों आ रहा है?
Guys finally
82K झालाय, 5000 लाईक, 1300 म्हणजे 1300 शेअर.
काल आम्ही
मागचे क्युटी चांगले होते, दाखव.
तर आम्ही
हे बघा दोन.
इसके जैसा हलकट कोई नहीं हो सकता है. ऐसा दोस्त ऐसा भाई किसी को ना मिले.
वन डे भी नहीं हुआ है, 80,000 गया है, अभी 1 लाख भी जाएगा.
कितने आवर्स हुए?
18 घंटे हुए, 82,000. 19, 20, 21, 22, 23, 24, 7 तास आहे. 7 तास मध्ये 20,000 आरामात जाणार.
19, 20, 21, 22, 23, 24. देखो गाईज
मी पण शॉक मध्ये दिसणार असं समजलं का? तिघं पण शॉक मध्ये दिसणार.
तेच मी पळत येणार, पळत.
हा, मग तू पळ ना भाई, कर 1 2 3
This is the
किती
भाई, ये बंदी.
भाई ये बंदी हो.
This is the end, वही चालू है ट्रेंडिंग पे. और भाई तेरे को सुन नहीं रहा है तू.
झालंय शूट.
एक कंटेंट है जो अपने को कंटिन्यू रखना.
डोकं एवढं भनभनतंय ना.
तू ब्लॉग टाकणार आहेस?
मराठी गाणे पता तेरे को?
कधी टाकणार?
गुडघाचं पाणी शांत भाई,
टाकलाय मी काल, आज नाही, कालचा आज उद्या टाकेल सकाळी, हा परवा जाईल.
पोपट पिसटला. हे
ये बाई.
यांचं कंटेंटवर कंटेंट.
सर्व सॉंगवर काय करते माहितीये का?
आणि इथे एवढा स्ट्रगल चालू आहे ना आमचा, म्हणजे पावसात आम्ही रील्स बनवतो छत्री वगैरे घेऊन आणि नुसता बडबड बडबड टिचिक टिचिक.
असं आपण बसलोय किंवा झोपलोय रस्त्यावर, जसं बीट आलं बीट आला, हे कंटिन्यू ठेवायचं आपल्याला. म्हणजे हे 10 व्हिडिओ टाकायचे आपल्याला.
हे बघा.
हे थांब, थोडा ऐसा ठेव.
हाय गाईज, welcome बॅक.
अंडी शिजू दे.
मग अशी घरी आली, जसं की तुम्ही पाहिला आमचा स्ट्रगल, पावसात सुद्धा रील्स बनवत होतो. आणि फायनली जी रील टाकलेली, पोस्ट केलेली इंस्टाग्रामवर, ती 175K गेली आहे. तुम्ही चेक करा आणि तुम्ही पण जाऊन प्रेम द्या गाईज, खूप सपोर्ट करा. जेवायला बनवलंय, खूप भूक लागली, डोकं असं दुखतंय ना, भनभनतंय पावसात भिजून पण भूक लागली म्हणून पण.
ते अजून थोडं शिजेपर्यंत काप जरा.
तर गाईज, मम्मी इथे बनवलंय अंड्याचं सुक्का बनवते आणि ते अंड. गाईज, मी तर जाम थकली आहे, डोकं जाम दुखतंय बेकार. हे बघा, इकडे बघा, इथे बघ.
खूप गरम होते आता, पाऊस पडतोय तरी.
मी तर 2 दिवस पावसात भिजते, काल पण आज पण डोकं पण लय दुखतं.
हा ना.
पण मला भिजलेलं फळ भेटतंय माझं, आहे ना मम्मी?
सफरचंद.
सफरचंद. ठीक आहे गाईज, आता जेवू आम्ही मस्तपैकी.
दुनिया जब जलती है, हाय रे बड़ा मजा आता है. अंड अंड.
4 पीस नको.
काय मग किती करू?
नको, एक बजाले, दोन दोन पीसच. 1 2 3 4 5 6 7 8 अंडी आहेत ना. मी किती खाऊ? मी 3 अंडी खाणार आहे. मी 3 खाणार आहे, तू कमी खा आज. हा हा. बघा गाईज, मम्मी मम्मी असते. <laughs> पण आमची मम्मी आघाव आहे, का माहितीये? कारण की ती जेव्हा तिला भूक लागते ती आधीच खाऊन घेते, ती थांबत नाही आमच्यासाठी. आता बोल ना.
इथे कोण कोणाच्यासाठी थांबत नाही जगात.